Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ यांचे श्रमिकांच्या वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. सज गई वस्त्रनगरी, आ रहे है भगवाधारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुती शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील संभाजीराव माने यांच्या निवडणूक प्रचारार्थ महागर्जना जाहीर सभा आज बुधवार 1 मे रोजी दुपारी 4 वाजता थोरात चौक, इचलकरंजी येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. इचलकरंजीत मंडप उभारत असताना उंचावरून पडल्याने परप्रांतीय कामगाराचा मृत्यू. इचलकरंजीत मंडप उभारत असताना उंचावरून पडल्याने परप्रांतीय कामगार मानसिंह गुजर डोई, वय 23, राहणार जयपूर, राजस्थान या परप्रांतीय कामगाराचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. राजस्थान येथील छोटूलाल गुजर हा मंडप उभारणीच्या कामाचा ठेका घेतात. त्यांच्याकडे काम करणारा मानसिंह गुजर याच्यासह छोटूलाल यांच्याकडील कामगार इचलकरंजीत मंडप उभारणीच्या कामासाठी आले होते. मंगळवारी दुपारच्या सुमारास मंडपाचे काम सुरू असताना मानसिंह गुजर अचानक उंचावरून पडला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याला इंदिरा गांधी इस्पितळात आणले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले. मानसिंहचा 4 महिन्यापूर्वीच विवाह झाला होता. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.